नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान असे पटकन तयार होणारे व अगदी कमी साहित्यामध्ये व कमी झंझटीमध्ये तयार होणारे दहीवड्याची Recipe दाखवणार आहे. तर खूप खायला तर खूप छान लागते व भरपूर असे प्रमाणामध्ये होते. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला Recipe सांगणार आहे. चला तर मग Recipeला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी उडीद डाळ स्वच्छ अशी निवडून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून भिजवण्यासाठी पाच ते सहा तास ठेवली होती. तर ती आता चांगली भिजलेली आहे. तर भिजल्यानंतर छान अशी आपण त्याला मिक्सरमध्ये घेऊन थोडेसे पाणी ओतून छान अशी अगदी बारीक पेस्ट करून घेणार आहे. तर अगदी या पद्धतीने बारीक करून घ्यायची म्हणजे आपले वडे खूप छान होतात. त्यानंतर हिंगाचं पाणी करायचं. तर पाणी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी चिमूटभर हिंग टाकलेला आहे व चवीनुसार मीठ टाकून हिंगाचं पाणी तयार करून ठेवायचं आहे. त्यानंतर गोड दह्यासाठी इथे चाळणीवरती मी एक ब दोनशे ग्रॅमचं दह्याचं पाकीट आहे, तर ते छान असे गाळून घेत आहे. तर अशा पद्धतीने केल्यामुळे आपले दही एकसारखं असं बनलं जातं. त्यामध्ये चवीनुसार मी पिठी साखरही टाकत आहे, म्हणजे आपलं दही वेगळं व पाणी वेगळं होत नाही, तर एकसारखं असं मिळून राहतं. तर वरून तीन वरतून पिठी साखर टाकायची नाही, तर अशा प्रकारे पिठी साखर टाकून गोड दहीही तयार करून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण हिरवी चटणी करूया. तर हिरवी चटणीसाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं आलं, लसूण व दोन ते तीन चमचे मी दही घेतलेलं आहे व चवीनुसार मीठ टाकून छान असं आता बारीक थोडंसं पाणी ओतून बारीक करून घेणार आहे. व त्यानंतर आपण आता जे पीठ बारीक करून घेतलेलं आहे तर ते व्यवस्थित असे फ्लफी होण्यासाठी अशा प्रकारे दहा मिनटं मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा अशा पद्धतीने केलं म्हणजे आपले जे वडे आहेत तर ते आतून अगदी मऊसूत असे होतात व खायलाही अजिबात घशामध्ये दाटत नाही. तर पहा अशा प्रकारे मऊसूत असं झालेलं आहे. तर हे तयार झालं ओळखण्यासाठी वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आपण तयार केलेला पिठाचा गोळा टाकायचा. तर पहा तो कशा प्रकारे पाण्यावर तरंगतो. सगळ्यात शेवट इथे मी चवीनुसार मीठ टाकत आहे व छान असं आता मिक्स करून आपण वडे तळून घेणार आहे. पीठ हाताला चिकटू नये यासाठी पाण्यामध्ये हात बुडवून आपण वडे करून घेणार आहे. तर अशा प्रकारे अगदी बारीक बारीक असे मी वडे तेलामध्ये तळणार आहे. तर अगदी मीडियम गॅसवरती छान असे थोडेसे कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कलर चेंज होईपर्यंत तळू शकता. व चिंचेची गोड चटणीची Recipe तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्याचीही लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. तळून झालेले वडे अशा प्रकारे आपण जे तयार करून ठेवलेलं हिंगाचं पाणी आहे तर त्यामध्ये एक वीस ते पंचवीस मिनिटे ठेवायचं. अगदी पटकन असे मुरले जातात. व त्यानंतर जेव्हा आपल्याला दहीवडे खायचे आहेत तर अशा पद्धतीने ते हिंगाच्या पाण्यातून काढून घ्यायचे व अगदी हलक्या हाताने त्यातील सर्व पाणी काढून घ्यायचे. तर आता मी दही वडे कसे सर्व करायचे ते दाखवते. तर त्यावरती सर्वात प्रथम गोड दही घालायचे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे तुम्ही प्रमाण करू शकता. त्यानंतर यावरती छान अशी चिंच खजूरची चटणी, जी याची Recipe नक्की पहा, आपल्या चॅनलवरती आहे. त्यानंतर आपण तयार करून घेतलेली चिंचेची चटणी आहे तर तीही यावरती घालायची व त्यानंतर याच्यावरून छान असं चाट मसाला व थोडंसं मिरची पावडर टाकून सर्व करायचा. तयार झाला आपला चमचमीत व टेस्टी असा सगळ्यात सोप्या पद्धतीने दाखवलेला हा आपला दहीवडा Recipe कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन आपल्या Recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.